नमस्कार मंडळी, आज आपण मालवणी वडे बनवूया, अगदी झटपट असे आणि घरच्या साहित्यामध्येच. तर 3 वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, 1 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ, 4 चमचे इतके उडदाची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर थोडंसं अगदी पाव चमचा इतकं मेथीदाणे घ्यायचे आहेत, 6 लवंगा घ्यायच्या आहेत आणि 2 दालचिनीचे स्टिक घ्यायचे आहे, 2 चमचे धने घ्यायचे आहेत, 2 चमचे गरम मसाला घ्यायचा आहे, धना जिरा पावडर घ्यायची, त्यानंतर पाव चमचा इतकी हळद घ्यायची आहे. कढई गरम करायला ठेवलेले आहे, त्यामध्ये उडदाची डाळ टाकायची आहे भाजण्यासाठी, पाव चमचे इतका मेथीदाणे टाकून घ्यायचे आहे, धने आणि लवंग दालचिनी व्यवस्थित अगदी खरपूस असे भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून सुवास अगदी छान असा सुटला पाहिजे. त्यानंतर ते गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड करून मिक्सरला पावडर बनवून घ्यायचे आहे. एका परातीमध्ये 3 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बेसन टाकून घ्यायचं आहे, जे पावडर बनवलेले आहे ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेले आहे बेसन. त्यानंतर ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ सुद्धा टाकलेलं आहे. धना पावडर टाकून घ्यायचे आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हळद टाकलेले आहे. हे जिन्सा सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत, पूर्णपणे व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे. कोमट पाणी करून घेतलेलं आहे. आपल्या हाताला जिथपर्यंत भाजत नाही तोपर्यंत ते व्यवस्थित असं पाणी असावं, जास्त कडक पाणी नसावं, अगदी कोमट असावं आणि व्यवस्थित असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. त्यानंतर पीठ मळलेलं आहे ते 2 तासासाठी आपण झाकून ठेवलेलं आहे. 2 तास झालेले आहेत, त्यामधील पिठाचा गोळा काढून घ्यायचा आहे आणि थोडंसं तेल टाकून व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत, अगदी आपण पुरीला बनवतो त्या प्रमाणाने झाले पाहिजे छोटे गोळे, जास्त जाड वगैरे गोळे बनवायचे नाहीयेत. तर अशा पद्धतीने गोळे आपले बनवून तयार झालेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. थोडंसं अगदी 2 थेंब तेलाचे लावायचे आहेत आणि प्लास्टिकची सीट घेतलेली आहे, त्यावरती जे वडा आहे तो थापून घ्यायचा आहे. आपले 3 बोट आहेत, त्या बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित असा वडा थापून घ्यायचा आहे. पातळ असा झाला पाहिजे, जास्त जाड नाही थापायचा. जाड थापला तर तो व्यवस्थित आहे तो वडा फुलत नाही. तर वडा आहे तो थापून तयार झालेला आहे, पाहू शकताय तुम्ही. मस्त असा आपला हा वडा तयार झालेला आहे. तर हा वडा आहे तो तळून घेऊ आपण. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. तेल अगदी कडकडीत असं करायचं नाही, मिडियम गरम असलं पाहिजे. ज्या साईडून आपण वडा थापून घेतलेला आहे ती साईड आहे ती तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. पाहू शकताय तुम्ही, मस्त असा वडा आपला तळलेला आहे आणि वर फुलून सुद्धा आलेला आहे. त्यानंतर झाऱ्यानं थोडंसं प्रेस करायचं आहे. वडा अगदी टम्म फुगलेला आहे, पाहू शकताय मस्त. तर त्यानंतर वडा आहे तो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला वडा थापण्याची दुसरी पद्धत मी सांगत आहे. त्यानंतर एक छोटासा गोळा घेतलेला आहे, प्लास्टिकच्या सीटवरती ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्या हाताचा जे तळहात आहे ना त्यानं तो प्रेस करत करत थापून घ्यायचा आहे. ज्यांना बोटाच्या साहाय्यानं थापता येत नाही त्यांनी ही पद्धत सुद्धा वापरू शकता. व्यवस्थित असा गोलसर वडा थापून घ्यायचा आहे आणि पातळ सुद्धा होतो. मध्ये एक होल करून घ्यायचा आहे. मस्तच अगदी पातळ असा वडा आपला थापला गेलेला आहे. पाहू शकताय अगदी कमी वेळामध्ये हे वडे तयार होतात. तर तळून पाहिल्यानंतर हा सुद्धा वडा अगदी डबल टिब्बल फुलून तयार होतो. पाहू शकताय तुम्ही मस्त असं आणि झटपट बनणारे हे वडे आहेत. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर घरच्या साहित्यामध्ये मालवणी वडे आहेत ते आपले अगदी रुचकर आणि चविष्ट तयार झालेले आहेत. तर नक्की एकदा करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.